नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण आलेलो आहे गावी. गावी आलो आहे माझ्या बहिणीकडे. मी तुम्हाला अनेक वेळा सांगितले की माझ्या बहिणीची तब्येत बरी नसते, डायबिटीसमुळे तिचा पाय कापला आहे. ते बघण्यासाठी मी गावाला आली आहे. तर आत्ता मी तुम्हाला आमचं गाव दाखवते माझ्या बहिणीचं. तर हे बघा, तिच्या दारामध्ये असं मोठं तुळशी वृंदावन आहे. तुळशी वृंदावनपासून आपण सुरुवात करूया. तिच्या घरी असे हे कोंबडी आहेत बघा. हां, हे बघा किती छान गाव बघा. असा एवढा मोठा हा वाडा आहे. हे कोंबड्या वगैरे चरतायत बघा. इथे <clears throat> छान छान झाडं आहेत. आंब्याचं झाड आहे, नारळाचं झाड आहे, छान बैलगाडी आहे बघा, बैलगाडी आहे. एवढा मोठा हा प्रचंड मोठा असा वाडा आहे बघा हा तिचा, की ह्याच्यामध्ये अनेक प्रकाराची झाडं आहे. आणि हे असं छोटंसं गावचं घर आहे. <clears throat> घरामध्येच एक विहीर आहे, ती विहीर पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे असं नारळाची झाडं आहेत भरपूर मोठी मोठी, तुम्हाला ते पण दाखवते की नारळाची झाडं कशी आहेत ते. <clears throat> त्याच्यानंतर हे तुळशी वृंदावन झालं, असं थोडंसं पुढे आलं की हे बघा, हे प्रचंड मोठं नारळाचं झाड आहे बघा. बघितलं, हे असं हे मोठं नारळाचं झाड आहे. <clears throat> आणि हे कोंबडे आता बघा कसे आरवत आहेत. हे छान त्यामध्ये बघा किती सुंदर बघा अळूची पानं, अळूची पानं कोंबड्या बघा कशा करतायत. हां, बघितलं का? ओ हो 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 हो. आणि ही आहे आमची बहिणीची पाण्याची विहीर. ह्या बघा किती पाणी आहे त्याच्यामध्ये. हां, आणि हे पाणी असं ह्यांना भरून ठेवायला लागतं. ही आहे माझी मोठी वहिनी. आम्ही दोघीजणी मिळून आलो आहोत. तर ही आहे गावची एक छान विहीर. हे बघा विहीर, विहीर आहे मस्त. आणि ह्या विहिरीतलं असं पाणी भरून ठेवायला लागतं, कारण सारखं सारखं उपसायला नको म्हणून. आणि हा हौद आहे छोटासा, ह्याच्यामध्ये भरून ठेवल्यावरती ह्या गाई ज्या चरून वगैरे येतात ना, चारा वगैरे खाऊन संध्याकाळी जेव्हा घरी येतात तेव्हा ते हे पितात. आणि हे बघा, हे छोटंसं वासरू आहे. आता त्याची आई बाबा सगळे गेलेले आहेत चारा चरायला. आणि हा मोठा एक छान गोठा आहे बघा, है ना. हां, आणि हे आहे बैल. ती मगाशी बैलगाडी दाखवली ना तुम्हाला, त्याचे हे असे बैल आहे. हे असं छान ही मोठी विहीर आहे. तिकडे एक मोठी विहीर आहे बघा, तुम्हाला दाखवते इथूनच. हां, हे बघा अशी मोठी विहीर आहे तिकडे, आणि इकडे ही अशी छोटी विहीर आहे. मग नंतर एक व्हिडिओ दाखवते, त्याच्यामध्ये तिकडचं एक देऊळ आहे घरातच, ते तुम्हाला दाखवते. तिकडची एक विहीर आहे ते तुम्हाला दाखवते. आणि मग आमची ही वहिनी एक छान गवळण म्हणणार आहे, ते मी तुम्हाला गवळण पण दाखवणार आहे.
तो आपल्याला घाबरतोय आणि तो उडून गेला. हे असं हे गावचं बघा, टिपिकल गाव, विलेज. हे असं गावाचं घर आहे. ही अडगळीची खोली आहे. ह्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी टाकाऊ असतात ते इकडे ठेवले जातात. हे सगळं पाणी, ह्यांना पाणी खूप लागतं, त्याच्यामुळे हे पाणी भरून ठेवलेलं आहे, पिण्याचं पाणी. जेव्हा नळ येत असेल सकाळी वगैरे. आणि ही माझ्या सख्ख्या बहिणीची मुलगी आहे. बघा कशी जेवायला बसली आहे. काय काय जेवते बाबा, दाखव आमच्या व्ह्युअर्सला.
मी वालाची भाजी खातीये.
वालाची भाजी आहे.
आणि खूप मऊ मऊ लुसलुसीत अशी ही भाकरी आहे.
वाव.
बघा, एकदम सॉफ्ट.
हां, आणि काय आहे वाटीत, काय आहे ते?
बस बस बस.
ओले बोंबील आहे.
<laughs> आणि बाकीचं सिक्रेट आहे, ते दाखवणार नाही आहे
ते सिक्रेट आहे.
तो आमचा कोण, त्याचं नाव काय?
तुम्हाला.
ते सिक्रेट आहे.
आणि ह्याचं नाव काय आहे?
त्याचं नाव काय?
टॉमी. डॉगी. डॉगीचं नाव डॉगी आहे. बघा, हा सतत बांधून ठेवला जातो, कारण हा सगळ्यांना चावतो, म्हणून ह्यांना बांधून ठेवलं जातं.
ते नाही.
आणि ही माझी आहे सख्खी बहीण.
छोटी.
छोटी, तिचं पण दर्शन करून घ्या.
सुगरण.
<laughs> आणि हे पाणी बघा, सकाळी येतं तेव्हा हे एवढं सगळं ह्यांनी पाणी भरून ठेवलेलं आहे, कारण दूध वगैरे काढल्यावरती म्हशींना धुवायला वगैरे, दूध काढताना वगैरे ते, म्हणून ते त्यांना असं पाणी भरून ठेवायला लागतं.
2 दिवसाने येतं ते.
तर ही पण मस्त काय काय जेवती आहे बघा. <clears throat> वालाची भाजी आहे,
भाकरी आहे.
भाकरी आहे, ओले बोंबील आहे, असं सगळं खाती आहे. त्याच्यानंतर ही आहे आमची काकू. काकू हाय कर.
हाय.
हाय. बघा, ही आमची काकू आहे. हे आमच्या बहिणीचं सगळं करते, सगळं म्हणजे तिची सेवाही करते, घरही सांभाळते, दूध करते, सगळं करते.
हे कोणाला वाढले?
आणि हा आहे त्यांचा छानसा देवारा.
हे आणि माईला?
आणि हे त्यांचं असं मस्त छोटंसं किचन आहे बघा. हे असं किचन आहे. आणि हे आता असं वाढून ठेवलेलं आहे मला, ते आता मी जेवणार आहे. हे बघा, ओले बोंबील आहेत. वाव, सुंदर, मस्त मस्त मस्त. आणि हे असं छोटंसं घर आहे. आणि ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. हाय कर.
जा ना.
ही काय करते आहे? तरी वालाची भाजी खाते आहे, भाकरी खाते आहे आणि काहीतरी कसली तरी पाल्याची भाजी आहे. हा माझ्या सख्ख्या बहिणीचा मुलगा आहे. हाय करा. आणि मेन ज्याच्यासाठी इथपर्यंत यायचं घाट घातलाय आपण, तर ती माझी सख्खी बहीण आहे. तर तिचा बघा हा असा हा पाय इथपर्यंत कापला आहे, हा because of diabetes. तर तिच्यासाठी म्हणून आज मी एवढा लांबून बघायला आले. हॉस्पिटलमध्ये पण गेले होते तेव्हा पण तुम्हाला दाखवलं होतं मी. तर असा हा छोटासा व्हिडिओ, छोटंसं घर, छोटंसं गाव, कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच नवीन व्हिडिओ, नवीन विषय. तत्पूर्वी तुमची रजा घेते. Thank you so much.